नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वाघेरापाडा कांबा येथील आदिवासी विद्यार्थिनी कुमारी लावण्या शिद हिने ड्रेस मिळताच आपला आनंद साजरा केला आगळ्या वेगळ्या पद्धतीने. कांबा ग्रामपंचायत हद्दीतील वाघेरापाडा येथील इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या कुमारी लावण्या भगवान शिद हिला पत्रकार संजय कांबळे यांनी ड्रेस दिला. पण तिला इतका आनंद झाला की तिने आई भवानीच्या गाण्यावर जबरदस्त डान्स केला. यामुळे पत्रकार कांबळे यांनी तिला उचलून घेऊन विशेष कौतुक केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने पत्रकार संजय कांबळे यांनी वरप येथील अंगणवाडी व मानिवली आदिवासी वाडीतील मुलांना तहसीलदार, पोलीस निरीक्षक, उद्योजक मोहनशेठ बाबा यांच्या हस्ते ड्रेस वाटप केले होते. परंतु काही विद्यार्थ्यांना उशिरा माहिती मिळाल्याने ते आज श्री कांबळे यांच्या घरी आले होते. यातील कांबा ग्रामपंचायत हद्दीतील तुकाराम पांडुरंग शिद, भगवान तुकाराम शिद, श्रीमती हिराबाई खराडे यांच्या मुलांचा समावेश होता. यावेळी कुमारी लावण्या शिद या इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीला पत्रकार कांबळे यांनी ड्रेस दिला. तिने ताबडतोब घातला व लगेच आई भवानी गोंधळाला ये या गाण्यावर डान्स केला. विशेष म्हणजे तिचा डान्स इतका परफेक्ट होता की प्रत्येक शब्दावर तिच्या डान्सच्या बीट्स एखाद्या मुरलेल्या डान्सरला लाजवेल अशा होत्या. त्यामुळे गाणे संपताच श्री कांबळे यांनी तिला उचलून घेत तिचं विशेष कौतुक केलं. तिचे वडील भगवान शिद यांना कुमारी लावण्यासाठी आवश्यक ती सर्व मदत करण्याची हमी दिली. यानंतर संग्राम शिद, विजय शिद, आयुष गिरीश शिद, अवसुल शिद तसेच मुरबाड तालुक्यातील झापवाडी शासकीय आश्रमशाळेत शिकणाऱ्या आतिश गुरुनाथ खडके, असुलेश खडके यांनाही ड्रेस देण्यात आला. याप्रसंगी मुले आणि पालक यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता.